लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वादळी वाऱ्यासह वळवाचा पाऊस हजेरी लावत असताना बुधवारी एकाच दिवशी नाशिक जिल्ह्यात तीन बड्या नेत्यांच्या जाहीर सभा वेगवेगळ्या ठिकाणी होत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पिंपळगाव बसवंत येथे आज दुपारी 1 वाजता सभा होत आहे. या सभेसाठी खास जलरोधक मंडपची उभारणी करण्यात आली आहे. तर shivsena ठाकरे गटाचे प्रमुख udhhav thakre यांची शहरातील हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर होणारी सभा खुल्या मैदानात होणार आहे. राष्ट्रवादी shard pawar गटाचे प्रमुख shard pawar यांची वणी येथील ममप्री महाविद्यालयाच्या मैदानावर होणारी सभा देखील खुल्या मैदानात होणार आहे. ठाकरे आणि पवार यांच्या सभेसाठी पावसापासून संरक्षणासाठी कुठलीही व्यवस्था करण्यात आलेली नाही. तर नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी 20 मे रोजी मतदान होत आहे. प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात महायुती आणि महाविकास आघाडीकडून प्रचाराचा धडाका लावला जातोय. त्याच अंतर्गत बुधवारी म्हणजेच आज तीन प्रमुख नेत्यांच्या सभा वेगवेगळ्या भागात होत असून त्यांना मिळणाऱ्या प्रतिसादाकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. महायुतीचे नाशिक लोकसभेचे shivsena शिंदे गटाचे उमेदवार हेमंत गोडसे, दिंडोरीतील भाजपच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार आणि धुळ्याचे भाजपचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पिंपळगाव बसवंत येथील शरदचंद्र पवार मुख्य बाजार आवारात सभा होत आहे. पावसामुळे सभेत व्यत्यय येऊ नये म्हणून आवारात जलरोधक तंबूची उभारणी करण्यात आली आहे. ज्या ठिकाणी कांद्याचे लिलाव होतात तिथे ही सभा होत आहे. दिंडोरीसह अनेक मतदारसंघात कांदा निर्यात बंदी प्रचारात कळीचा मुद्दा ठरली आहे. सरकारनं अलीकडेच सशर्त निर्यात सुरू केली आहे. सभेत पंतप्रधान कांदा विषयावर काय बोलतात याची देखील आता उत्सुकता निर्माण झाली आहे. तर महायुतीचे नेते, लोकप्रतिनिधी, पदाधिकाऱ्यांनी सभा यशस्वी करण्यासाठी जय्यत तयारी चालवली आहे. chhgan bhujbal आणि गिरीश महाजन यांनी काल बाजार समितीत येऊन तयारीचा आढावा देखील घेतला. सभेच्या दिवशी वाहतुकीत अडथळा येऊ नये म्हणून पिंपळगाव बसवंत ते जोपुळेकडे जाणाऱ्या मार्गावरील वाहतूक सकाळी 7 ते सायंकाळी 5 या वेळेत बंद ठेवली जाणार आहे. पोलिसांनी बाजार समितीचा ताबा घेतलेला असून सुरक्षेच्या दृष्टीनं कडेकोट व्यवस्था केली जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.